सो मॅडम, आता हे DNA Activation बद्दल आपण जे बोललो, तर आतापर्यंत आपण जे बोललो ते पर्सनल व्यक्तीसाठी बोललो, बरोबर? त्याची डेट ऑफ बर्थ, त्याचं काही अडथळा असेल तो.
हो.
पण हे जर बिझनेस रिलेटेड केलं तर मग बिझनेसमध्ये हेल्प होईल का?
हो, नक्कीच होईल. कारण बघा, बिझनेसमध्ये फायनान्स तर महत्वाचा आहेच, प्लस बिझनेसमध्ये मी पाहिलं काही रिपीटेड पॅटर्न्स येतात की बिझनेस एका पॉईंटला जातो आणि त्या पॉईंट्सवरनं परत खाली येतो, अप अँड डाऊन चालू असतात किंवा तुम्ही कुठे इन्व्हेस्ट करतात किंवा इन्व्हेस्टर्स तुम्हाला भेटत नाहीत किंवा स्टाफ, तुम्ही स्टाफवर खूप मेहनत घेतात पण स्टाफ टिकत नाही, म्हणजे तिथे रिलेशन इनबॅलन्स आलं.
बरोबर. चालू असतात.
ठीक आहे, असे काही प्रॉब्लेम्स असतात ना, हे रिपीटेड येतात. तर त्यासाठी सुद्धा आम्ही जे कोणी बिझनेसमन आहेत त्यांचं मेन आम्ही हे वेल्थ DNA check करतो. हे वेल्थ DNAशी कनेक्टेड आहे. मग इथं आम्ही जसं म्हणलं की 2, 9 आणि 11 ह्या भावांमध्ये आम्ही बघतो की काही प्रॉब्लेम आहे का किंवा त्याच्या रिलेटेड कोणती नक्षत्र आहेत. म्हणजे इतकं इथं डीपमध्ये जातो आपण की नक्षत्रांप्रमाणे 27 नक्षत्र आहेत तसेच आपले 27 DNA सुद्धा आहेत. मग त्या त्या व्यक्तीचे स्पेसिफिक जन्म नक्षत्र काय किंवा त्यांच्या बिझनेस ग्रोथसाठी कुठलं नक्षत्र फेवरेबल आहे आणि त्या फेवरेबल नक्षत्राप्रमाणे आपण त्यांचं फेवरेबल DNA active करतो.
अच्छा, आणि मग त्यांना ते बिझनेसमध्ये ते जे काही प्रॉब्लेम असेल ते सॉल्व्ह होतात.
सॉल्व्ह होतात. त्यामुळे त्यांना सक्सेस रेशो मी बोले ना 10x आहे.
संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी the Sarika show या यूट्यूब चॅनलला आत्ताच भेट द्या.